नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो. पन्हाळा ते पावनखिंड या मोहिमेतला हा दुसरा भाग. पहिल्या दिवशी दुपार टळून गेली होती आणि आम्ही चालत होतो. आसपास सगळे तिथले गावकरी, शेतकरी आपल्या कामात मग्न होते आणि आम्ही तो अनुभव घेत आमची मोहीम पुढे घेऊन चाललो होतो.
हा, ठरल्याप्रमाणे आम्ही मसाईचं पठार पार केलं. त्यानंतर महत्त्वाचं गाव येतं ते कुंभारवाडी. कुंभारवाडीला पण खाली उतरतो मसाई पठारावरनं आणि मग बऱ्याचदा ह्या ट्रेकमध्ये अशा डांबरी सडक पण आपल्याला लाभतात. तर आता कुंभारवाडी क्रॉस केलं की अजून खोतवाडी 2 किलोमीटर आहे. मध्ये कुठेतरी थांबून आम्ही लंचचा बंदोबस्त करू. तर एक मधला पॅच भारी होता, जो मसाईचं पठार उतरताना अतिशय चॅलेंजिंग होतं, कारण आपण पाहिलंच की जर पाऊस आला तर जास्त चिकचिक होते आणि गाळ येतो. तर आता खोतवाडीची वाट पाहतोय, 2 किलोमीटर पुढे चालायचं आहे, मग खोतवाडी येईल आणि मग थोडा विश्राम घेता येईल. तर बरेचसे मित्र मागे राहिले आहेत, काही पुढं आहेत, पण उत्साह तोच आहे. 15 ते 16 किलोमीटर झालं आणि आजचं टार्गेट अराउंड 28 म्हणजे 28 किलोमीटर आहे. काय तो इन रास्तों के हम हम सफर, ये रास्ता हमरा हमारा, मुसाफिर हूँ यारो, बस चलते हैं जाना.
आणि हे असे ओढे नाले पावसामुळे सगळीकडे खळखळून वाहत होते. त्याच्यात भिजत डुंबत आनंद घेत आम्ही आमची मोहीम चालू ठेवली होती. पुढे एका शाळेमध्ये विश्रामाला थांबलो आणि सगळ्यांचे पाय दुखू लागले होते आणि तिथे आमच्यासोबत पहिल्यांदाच गडकरीमध्ये आलेले आमचे परममित्र डॉक्टर प्रमोद ठोंबरे हे आयुर्वेदिक उपचार आमच्यावर करू लागले आणि आम्हा सगळ्यांना आराम मिळेल असं ते काम करत होते.
आधी
एन्शंट आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे. सुश्रुत संहितेमध्ये याचा उल्लेख आहे.
सुश्रुत संहितेत उल्लेख असणारी ही ट्रीटमेंट डॉक्टर प्रमोद हे करतात.
नाही नाही, हे तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने
नाही, उद्योग करा आणि पायाला फोड घ्या, आहे का नाही? वा वा वा. नाही नाही, चला, कुंभारवाडीला भोजन केल्यानंतर थोडासा विश्राम झाला अर्धा पाऊण तास आणि आम्ही निघालोय. तर थोडीशी सगळ्यांचीच गटाची जरा चाल जरा मंद झाली आहे का?
सहा सुंदर रस्ता जातोय. आणि मी विशेष नमूद करू इच्छितो की डॉक्टर प्रमोद ठोंबरे यांनी सगळ्यांना अग्निकर्म दिल्यामुळे सगळी लोक आज ऊर्जेने धावतायत. तर ऊर्जेचा हा स्रोत आपल्या समोर आहे. हा बघ, ही बघा ऊर्जा.
पुढे टाकला ना.
नाही नाही, पण प्रमोद साहेब, तुम्ही जे काही तुम्ही जे काही काम केलंय ना, त्याचं शब्दात वर्णन नाही होऊ शकत.
एक्स्ट्रीम झाला ना भाऊ.
म्हणून आम्ही शब्दात वर्णन करू इच्छित नाहीये. ते शब्दात वर्णन होऊच शकत नाही ना.
पहिल्यासारखं वाटायला लागलं.
वा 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 वा.
कर्म म्हणा, डाक काय म्हणतात.
थोडीशी गती मंदावली का अतुल भाई? जेवण झालं, थोडस जरा लोड आलाय.
आणि जरा गती कमी झाल्यासारखी वाटते.
अच्छा.
ती लवकरच वाढेल. प्रत्येक जण आम्ही सगळेजण चहाच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. जर बुस्टर मिळाला तर पुन्हा एकदा मावळे आपल्या
जोशात येतील. हा,
ध्येयाकडे आपल्या पुन्हा एकदा चालायला सुरुवात.
येस. जय भवानी, हर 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 हर. आहे का जोश आहे.
How is the Josh?
Hi sir.
खोतवाडीच्या अगोदर डावीकडे हे असं सुंदर स्ट्रक्चर आम्हाला पाहायला मिळालं. याबद्दल अनेक आख्यायिका आहेत, अनेक कहाण्या गावकऱ्यांनी सांगितल्या. कुणी म्हणते वऱ्हाड आहे ते तिथंच थांबलं, कुठलं तरी एक वऱ्हाड लुप्त झाला असेल, अशा अनेक कहाण्या ऐकायला मिळाल्या आणि त्या रोचक होत्या, रंजक होत्या. त्या तशाच ठेवत इतिहासामध्ये. पण सुंदर ते पाहत बसलो. बराच वेळा मी तिथं उभं होतो, काही फोटो घेतले आणि खोतवाडीकडे निघालो, कारण खोतवाडीला आम्हाला चहा प्यायचा होता. तिथे गावकरी चहा देतात, विकतात असं कळलं होतं. त्यामुळे जरा झरझर आम्ही खोतवाडीकडे निघालो. खोतवाडी गावात दुतर्फा अशी कौलारू घरं आजही पाहायला मिळतात. बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे, दळणवळणाची साधनं आहेत, तरीही तिथल्या निसर्गाच्या आणि गावकऱ्यांच्या अनुसरून कौलारू घरं तशीच आहेत. घरापुढं वाहनं आहेत, गावकरी आपापल्या कामात व्यस्त होते. आम्ही <laughs> थांबलो, एका घरामधून चहा घेतला. तिथल्या अर्थात आर्थिक चक्रालाही साथ मिळते असंही म्हटलं पाहिजे. पण या मोहिमेमध्ये या सगळ्यांनाच एक वेगळा आनंद प्राप्त होतो. सगळे आनंदाने चौकशी करतात, गप्पा मारतात आणि असं करत करत आम्ही पुढे निघालो होतो.
कारण बरंच लांब जायचं होतं. आजकाल बैलांना शेती केली जाते, तशीच आधुनिक तंत्रज्ञानानेही शेती केली जाते आणि हे काका असं हे यंत्र वापरून जमिनीची मशागत करत होते. हा एक सुंदर ब्लेंड आम्हाला पाहायला मिळाला. काही ठिकाणी बैलजोडी पाहायला मिळाली तर काही ठिकाणी अशी यंत्र साधनही पाहायला मिळाली. म्हणजे मोहिमेतून तिथल्या सगळ्या परिसराची माहिती होत होती. केवळ चालणं ही मोहीम नाहीये, परंतु तिथल्या लोकांना जाणून घेणं, त्यांची दैनंदिनी जाणून घेणं, त्यांच्याशी समरस होणं, एकरूप होणं, त्यांचं आयुष्य काय हे देखील माहिती करून घेणं आणि त्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. त्यामुळे भातशेती फार जवळून पाहायला मिळाली असं म्हणता येईल. ही सगळी मशागत, हे सगळे कष्ट शेतकऱ्याच्या जीवनाला नेहमीचेच आहेत, नाही का? थोडं थांबवून बसून त्यांच्याशी हितगुज करत होतो आणि पुन्हा रस्त्याच्याच त्या दिशेने आम्ही चालत होतो. आजकाल बरीच डेव्हलपमेंट झाली तिकडे, त्यामुळे रस्ते सगळीकडे आहेत, बऱ्यापैकी कच्चे डांबरी रस्ते आहेत. पण आनंद होता ती भरलेली शेतं पाहताना, जलमय शेतं पाहताना आणि त्यावर आयसिंग the cake ज्याला म्हणतात, सोने पे सुहागा, हे असे प्रवाह अधूनमधून येऊन आम्हाला अजून प्रेरित करत होते, आमचा थकवा काढून टाकत होते आणि आम्हाला उत्साहित करत होते अजून पुढे जाण्यासाठी, अजून मोहिमेला डबल जोर लावण्यासाठी.
चला तर खोतवाडी करणं येणारा रस्ता शेवटी आम्ही ज्याची खंत व्यक्त करत होतो की बाबा डांबरी सडक काय, डांबरी सडक काय, तर तो पॅच संपलाय आणि पुन्हा एकदा मोहिमेचा थरार सुरू झाल्याचा भास मला होतोय. कारण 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 हा असा परत सुरू झालेला चिखलाचा खतरनाक पॅच. हो काय तर आता बराच वेळ आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास चालत होतो डांबरी सडकावरनं. व्यवस्था झाली आहे चांगली, <laughs> पण सगळ्यांचं म्हणणं आहे की तो फील नाही येते, आपण जंगलातनं वाट जायला पाहिजे. क्या what you wish happens, है ना. हे असे जागोजागी साईन बोर्ड्स पण आहेत, त्यांना घेऊन, त्यांना लक्षात घेऊन, ध्यानात घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर असं सुंदर हे जंगल सुरू झालंय. आपण जेव्हा खोतवाडी सोडतो तेव्हा काही काळ त्या खोतवाडीला पूर्ण वळसा घालून डांबरी सडक आहे आणि त्यानंतर थेट चालू होतं हे पुन्हा एकदा निलगिरी आणि इतर वृक्षांनी भरलेलं जंगल.
सगळीकडे पक्ष्यांचा चिवचिवाट, किलबिलाट आणि <laughs> अशा हिरव्यागार चादरीतून जाणारा चिखलाचा सुंदरसा रस्ता.
अशी जंगलाची वाट, चिखल, मळलेल्या पायवाटा, असं सगळं अनुभवत आम्ही सगळे गडकरी पुढे निघालो होतो. करपेवाडीची आस लागली होती, कारण लगेचच पोहोचून पावसाने चिंब भिजलेल्या सगळ्यांना तिथे गरम गरम सूप प्यायचं होतं आणि जाऊन अंग टाकायचं होतं. जवळजवळ 25 किलोमीटर होऊन गेले होते, परंतु शेवटचे काही किलोमीटर खरंच खरंच अंगावर येतात. पण मावळ्यांचा पराक्रम, शिवरायांची शर्त, हे सगळं आठवलं की सगळे पुन्हा एकदा उत्साही होऊन पुढे चालत होते आणि लक्ष एकच होतं, आता मुक्कामी गावात करपेवाडीला जायचं आणि आजचा दिवस आराम करायचा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा तयार व्हायचं दुसऱ्या दिवसासाठी. होय, जय शिवराय मित्रांनो, भेटूयात पुन्हा तिसऱ्या भागात पन्हाळा ते पावनखिंड मोहीम. धन्यवाद.